जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी आईच्या एका स्पर्शात सगळा थकवा नाहीसा होतो, कारण प्रेमाची ताकद ही नेहमीच दुःखापेक्षा जास्त असते. आपण किती कमावलं, किती जिंकलं, किती उंचावलो याला काही अर्थ नसतो, जर आपल्याला खऱ्या माणुसकीचे कुणाच्या मनात स्थान मिळालं नाही तर. नाती ही पैशांनी विकत घेता येत नाही, ती विश्वास, वेळ आणि ममतेने जगायची असतात, कारण खरी श्रीमंती हीच आहे. मन दुखावलेलं असतं तेव्हा हजार शब्दही पुरेसे नसतात, पण एक "मी आहे तुझ्यासोबत" हीच वाक्य आपल्याला पुन्हा जगायला शिकवते. प्रत्येक जखमेवर औषध नसतं लागत. काही वेळा कुणाच्या मिठीतल्या शांततेतच मन सगळ्या वेदना विसरून जातं. प्रेम हे नेहमी शब्दात सांगायचं नसतं, ते तर नजरेतून, शांततेतून आणि काळजीतून जाणवायचं असतं. ज्याला तुम्ही मनापासून वेळ देता, काळजी घेता, तो जर तुमचं महत्त्व ओळखत नसेल तर समजून घ्या, तुम्ही चुकीच्या व्यक्तीसाठी स्वतःला तोडत आहात. खरे मित्र कधीही गर्दीत ओळखले जात नाहीत, ते तर अंधारात सुद्धा तुमच्या हातात हात ठेवून चालतात. माणूस कितीही कठोर दिसला तरी त्याच्या आत खोलवर कुणाच्या तरी आठवणीतलं गोंडस मूल दडलेलं असतं. आयुष्याची खरी शहाणपण म्हणजे कुणाच्या चुकीवर शांत राहणं आणि कुणाच्या दुःखावर हळवं होणं. नातं टिकवण्यासाठी नेहमी जिंकणं गरजेचं नसतं, कधी कधी हरलं तरी नातं जपलं जातं. कधी कधी आपण ज्या लोकांसाठी सर्वस्व देतो तेच लोक आपल्याला शिकवून जातात की स्वतःवरचं प्रेम सर्वात पहिलं असायला हवं. जगात सर्वात मोठं दान म्हणजे क्षमा आणि सर्वात मोठं सौंदर्य म्हणजे करुणा. काही वेळा मौन हे शब्दांपेक्षा जास्त सांगून जातं, कारण मनाचा आवाज कधीच लपवता येत नाही. प्रत्येक दिवसात एक आनंद शोधायला शिका, कारण आयुष्य नेहमी उद्या काय होईल याची वाट बघण्यात संपतं. कुणाला जपणं हे कधीच मोठ्या गोष्टीतून सिद्ध होत नाही, ते तर छोट्या छोट्या काळजीतून दिसून येतं.
आयुष्य लहान आहे म्हणून दुःखात अडकून राहू नका. जे गमावलं त्यापेक्षा जे आहे त्याची किंमत ओळखा. खरी नाती ही कधीच परफेक्ट नसतात, पण ती अपूर्णतेतही एकमेकांना साथ देतात. माणसांच्या शब्दांपेक्षा त्याची उपस्थिती जास्त दिलासा देते. म्हणून काही लोक आपल्या आयुष्यात देवदूतासारखे असतात. जे आपल्याला मनापासून समजून घेतात त्यांच्यासोबतचं आयुष्य हेच खरं सुख असतं. बाकी सगळं फक्त दिखावा असतो.